सावित्रीबाई फुले अतिशय सुंदर भाषण. भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मरगळलेल्या मनामनांना आता येते उभारी, आभाळाला कवेत घेण्या मारू पंख भरारी. क्रांतीज्योती सावित्रीचे स्वप्न करू साकार, सावित्रीचा वसा वारसा आम्ही पुढे नेणार, आम्ही पुढे नेणार. आज प्रत्येक क्षेत्रात महिला सक्षमपणे कार्य करत आहे व या सर्व गोष्टीचे श्रेय जाते ते आदरणीय सावित्रीबाई फुले यांना. चूल आणि मूल या गोष्टीतच स्त्रियांना नेहमी ठेवलं जायचं आणि ही भिंत पार करून बाहेर पडण्याचं बळ फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच स्त्रियांना मिळाले. अतिशय सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेल्या नायगाव येथील गरीब कुटुंबात झाला. वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाईंचा महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबरोबर विवाह झाला. महात्मा फुले समाजसुधारक होते. त्यांनी सावित्रीबाईंना शिकवले व मुलींसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली. त्यावेळी मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता, त्यामुळे त्यांना खूप विरोध सहन करावा लागला. एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सावित्रीबाई रस्त्याने जात असताना त्यांच्या अंगावर शेण, चिखल फेकले जात असे, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी समर्थपणे आपल्या पतीची म्हणजे महात्मा फुले यांची साथ दिली. सावित्रीबाई फुले या देशाच्या प्रथम महिला मुख्याध्यापिका आणि नारीमुक्त आंदोलनाच्या नेत्या होत्या. 19व्या शतकात त्यांनी अस्पृश्यता, सतीप्रथा, बालविवाह, विधवा विवाह याविरुद्ध काम केले. 28 नोव्हेंबर 1890 साली ज्योतिबा फुले यांचा मृत्यू झाला. ज्योतिबांच्या राहिलेल्या कार्याला पूर्ण करणे सावित्रीबाईंनी आपले कर्तव्य समजले. आपले पूर्ण आयुष्य त्यांनी दलित व वंचितांच्या अधिकारासाठी घालून दिले. 1897 साली देशात प्लेगची साथ पसरली होती. सावित्रीबाई या प्लेगच्या रुग्णांची पूर्ण श्रद्धेने सेवा करीत होत्या. प्लेग संक्रमित लोकांची सेवा करीत असतानाच त्यांनाही प्लेग झाला व 10 मार्च 1897 ला प्लेगमुळेच त्यांचे निधन झाले. आज जगात वाढत असलेल्या स्त्री सशक्तीकरणाची सुरुवात सावित्रीबाई व ज्योतिबांच्या प्रयत्नांमुळेच संभव होती. अशा या महान समाजसुधारकांना माझा प्रणाम.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तू क्रांती ज्योती, तू धैर्याची मूर्ती, तू ज्ञानाई, तुझ्या ऋणातून कशी होऊ मी उतराई. मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्या कष्टांमुळे, आद्य आणि वंद्य तू आमची लाडकी सावित्रीमाई, सावित्रीमाई. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.